शंभर रुपयेपासून स्टार्ट असतात. हे वेलक्रो सिस्टीममध्ये बनवले पाच फुटाच्या गणपतीच्या मूर्तीसाठी आणि ह्याच्यामध्ये कलर्स पण अवेलेबल आमच्याकडे. हे ब्रोकेटमध्ये आम्ही तयार केले. पुणेरी पगडी असतात त्याचमध्ये किंवा आठ ते दहा वर्षापर्यंत.
तुम्ही बांधून पण देता लहान मुलांसाठी.
तर ह्या
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठे तारा मॉलमध्ये असलेल्या Sai Fetewale या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील गणपतीसाठी लागणारे Fete, नवरदेवाचे जरी Fete, सत्कारी Fete आणि पुणेरी पगड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
रविवार पेठेत Sai Fetewale या नावाने आमचं तारा मॉलमध्ये शॉप आहे. आम्ही गणपतीचे Fete प्रोव्हाइड करतो. जसे एक ते दोन फुटाची मूर्ती असेल त्यासाठी गण घरगुती गणपतीच्या मूर्तीसाठी मी बनवतो.
ओके. ओके.
तसेच हे शंभर रुपयेपासून स्टार्ट असतात.
शंभर रुपयापासून
हां, हे घराच्या मूर्तीच्या एक फुटाच्या मूर्तीपर्यंत बसतात.
एक फुटाच्या मूर्तीला.
तसेच हो, येस येस मॅम.
त्याच्यातला एखादा ओपन करून दाखवता येईल का? हे म्हणजे मागे कसे ॲडजस्टेबल असतात?
हो, हे ॲडजस्टेबल असतात. जसं आपण बघितलं तर हे मूर्तीचे ॲडजस्टेबल Fete असतात, जेणेकरून आपण बांधण्यासाठी अशी दोरी सिस्टीम असतात.
ओके. अच्छा, पाठीमागे दोरी आहे त्याला.
हा, पाठीमागे ते ॲडजस्टमेंट करता येतं.
ओके.
तसेच त्याच्यामध्ये जर आपण थोडी हेवी क्वालिटी घेतली तर साडीचे काठपदरमधले असे Fete असतात जे एक ते दोन फुटाच्या मूर्तीला इझिली बसतात, बसू शकतात.
हां. ओके. बसू शकतात.
त्या आणि त्याच्यामध्ये हे ॲडजस्टेबल असतात.
आणि हे सगळे ॲडजस्टेबल असतात ना? ओके.
हे वेलक्रो सिस्टीममध्ये बनवलेले Fete असतात.
हां.
आणि जे पितांबरचा कलर असेल, राणी, लाल, मेजेंटा, ऑरेंज, त्याप्रमाणे प्रत्येक कलर आमच्याकडे अवेलेबल असतात.
हां. ओके. अच्छा.
तसं आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करतो.
ओके.
तसेच तीन ते चार फुटाची मूर्ती असेल मोठी साईज, तर असे मोठ्या मूर्तीला पण Fete आम्ही बनवतो.
हां.
ॲडजस्टेबल असतात मोठ्या मूर्तीचे, तीन ते चार फुटाच्या मूर्तीपर्यंत ते Fete असतात.
अच्छा, हा मोठ्या मूर्तीचा. ओके. ह्याची काय रेंज आहे?
हे जनरली हे नवरदेवासाठी यूज करतात, विधीसाठी किंवा ते हे पंधराशेच्या रेंजमध्ये असतात किंवा हे साडेबावीसशेच्या रेंजमध्ये.
अच्छा. हां हां. ओके. ओके. आणि हा येलो कलरचा आहे तो पंचवीसशे रुपयापर्यंत मूर्तीसाठी बस.
ते डिपेंड, हां, हे पंचवीसशेपर्यंत बसतं. तीन ते पाच फुटाच्या गणपतीच्या मूर्तीसाठी, मंडळाच्या मूर्तीसाठी बसतात.
ओके.
आणि हे बाकीचे जे Fete आहेत हे नवरदेव वगैरे यूज करतात त्यांच्या लग्नामध्ये, जसं ड्रेस असेल आउटफिट त्याप्रमाणे यूज करता येईल.
अच्छा, त्याप्रमाणे. ओके. मग ते कसं साईज कशी ठरवतात त्याची?
साईज नवरदेवांना इथं यावं लागतात. आम्ही त्यांची डोक्याच्या मेजरमेंटची साईज घेतो आणि त्याप्रमाणे बनवतो.
ओके.
त्यांचा आउटफिट जे कलरमध्ये असेल आणि नवरी मुलीचा साडीचा कलर वगैरे असेल तर त्याला कॉम्बिनेशन मॅचिंग करून बनवतो मॅम.
कस्टमाइज करून देतो, मॅच करून. अच्छा, ह्याची रेंज काय आहे म्हणजे कधी?
नवरदेवाचा फेटा स्टार्टिंग पंधराशेचे अभाव आहे, बांधून शिवलेले Fete, म्हणजे ते डिपेंड्स ऑन the fabric, पंधराशे, अठराशे, बावीसशे, जसं त्यांचा आउटफिट असेल, त्यांचा वर्क जसं असेल त्यांना आम्ही ते मॅचिंग करून देतो.
पंधराशेच्या ओके ओके Okay okay.
हे साधारण दोन फुटापासून तीन फुटापर्यंत मूर्तीसाठी हे बसतात आणि ह्याच्यामध्ये कलर्स पण अवेलेबल आमच्याकडे. फॉर एक्झाम्पल जसे हे राणी कलर, चिंतामणी कलर, प्लस अजून त्याच्यामध्ये कलर असतात white white colour, hot pink colour. आणि हे पण हे पण पाठीमागे ॲडजस्टेबल असतात मॅम.
हां, हे पण पाठीमागून बांधता येतात. हां,
जसं आपल्याला हे करायचं असेल तसं आपण ते बांधू शकतो.
तेवढं बांधू शकतो. ह्याची काय प्राईस आहे?
फिटिंगला काही प्रॉब्लेम नाही. हे थ्री फिफ्टीपर्यंत असतात मॅम, तीनशे पन्नास.
तीनशे पन्नास. ओके.
दोन ते तीन साडेतीन फुटाची मूर्ती पण इझिली बसतात.
मूर्तीपर्यंत बसतात. ओके. ह्याच्यामध्ये बरेच कलर्स आहेत का?
आणि याच्यामध्ये पण कलर ऑप्शन असतात मॅडम, म्हणजे जसं तुम्हाला yellow colour, pink colour, plus आम्ही असं बॉक्समध्ये रेडी करून ठेवतो.
अच्छा, yellow हा सुंदर आहे.
होलसेल कस्टमरमध्ये पण आम्ही ते सप्लाय करतो.
अच्छा,
त्याच्यामध्ये पण जसं गोल्डनमध्ये राणी, पर्पल कलर, हे असे आपण वेगवेगळे कलर मिक्सिंग करून बनवतो, जेणेकरून ते कस्टमर पितांबरला मॅचिंग करून बनवता येईल.
मॅचिंग करून क्वांटिटी भरपूर आहे ह्याच्यामध्ये.
हो, हे आता आता स्टार्ट झालं मॅम.
स्टार्ट झाले. ओके. ही छोटी साईज आहे ना?
हां, हे हे छोटी साईजमध्ये एक फुटाच्या मूर्तीसाठी बसतात. हे ब्रोकेटमध्ये आम्ही तयार केलेत.
अच्छा, ह्याची काय प्राईस आहे?
हे वन फिफ्टीपर्यंत बसतात, एका फुटाच्या मूर्ती पण बसतात.
वन फिफ्टीपर्यंत आहे. ओके.
आणि हे टू हंड्रेड ते टू फिफ्टीपर्यंत या रेंजमध्ये असतात.
ओके.
गणपती मंडळामध्ये जे शो शोज होतात, शोज आठ ते देखाव्यासाठी आठ ते दहा दिवसांमध्ये, तर आम्ही तशी पगड्या पण सप्लाय करतो.
हां, शो देखावे.
जसं शिवाजी महाराजांचा जर काही शो असेल देखाव्या पण, तर असे मुघल पगडी, महात्मा ज्योतिबा फुले पगडी, बाजीराव पेशवाई पगडी, या टाईपमध्ये अशी पेशवाई पगडी असतात.
ओके. हां, पेशवे पगडी.
पेशवे पगडी हे अठराशेपर्यंत बसतात मॅडम.
ह्याची काय रेंज आहे?
शिवाजी महाराजांचा जो झिरो टॉप असतो ते ह्या टाईपमध्ये पण आम्ही ते प्रोव्हाइड करतो.
हां, ओके. ह्याची काय प्राईस आहे?
हे थ्री फिफ्टीपर्यंत बसतात.
थ्री फिफ्टीपर्यंत.
हां, हे साईजवर अव अवलंबून असतात.
ओके.
स्मॉल साईज असेल तर थ्री फिफ्टी आणि मोठ्या साईजमध्ये असेल तर फाय फिफ्टी बसतात.
हां, फाईव्ह फिफ्टीपर्यंत. ओके.
त्यातून तसेच प्रत्येक पगडीमध्ये तुकाराम महाराजांची पगडी या टाईपमध्ये आणि पुणेरी पगडी असतात.
हां,
पुणेरी पगडी हे जास्त तर सत्कारासाठी पण जास्त चालतात.
ओके.
टिळक पगडी किंवा पुणेरी पगडी म्हणतात त्यांना.
हां, टिळक पगडी. हां,
हां, हे शिंदेशाही पगडी असतात, वेल्वेटमध्ये बनवली जाते. त्याच्यामध्ये सगळं गोटा वर्क, लेस आणि मोतीचा वर्क केला जातो. हे सुद्धा देखाव्यामध्ये यूज करता येतं. देखाव्यामध्ये वेगवेगळ्या कॅरेक्टर जे असतात त्यांच्यामध्ये ते शिंदेशाही पगडी यूज करता येतं.
देखाव्यामध्येच यूज करा यूज करतात.
शिवाजी महाराजांचे जे शिंदेचा ग्रुप होता, सरदार ग्रुप, तर ते हे यूज करत होते.
सरदार आहेत. हां हां
आणि मावळे मीन्स मावळे पगडीमध्ये हे मावळे लोकांसाठी हे ते यूज करतात या टाईपमध्ये. या दोन्हीमध्ये मोल्ड सेम असतो, फक्त फॅब्रिकमध्ये आणि वर्कमध्ये थोडा डिफरन्स असतो मॅम.
हां, फरक असतो. ह्याची काय रेंज आहे मावळे?
हे थ्री fifty normal आणि शिंदेशाही पगडी five fifty Five fifty.
three फिफ्टी आणि हे five fifty. Okay.
तसेच आता मेन जे क्रेज आहे हे सध्या गणपतीच्या मूर्तीचा जो मेन क्रेज आहे ते त्याच्यामध्ये ॲडजस्टेबल Fete चाललेत.
हां, ओके.
ते मेन महत्त्वाचा आता सेल असतो आठ दहा दिवसांमध्ये.
ओके.
त्याच्यामध्ये येल्लो, पर्पल, चिंतामणी या टाईपमध्ये ॲडजस्टेबल Fete असतात मूर्तींसाठी. मंडळामध्ये जे ग्रुप असतात त्यांना शंभर दीडशे Fete ते आपण वे- ढोल वाजवताना वगैरे ते आम्ही प्रोव्हाइड करतो.
सत्कार करण्यासाठी. हां. अच्छा, हे ढोल वाजवताना पण हेच घेतात का? म्हणजे ते घालतात ते?
हो हो ढोल पथक आणि मंडळाचे लोक हे जेव्हा फर्स्ट डेची मिरवणूक असती आणि शेवटच्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी तर ते आपण त्यांना प्रोव्हाइड करतो.
हां, ढोल पथक. ओके. हं, हं. हां, हां. अच्छा, ओके.
त्याच्यामध्ये प्लेनमध्ये ऑप्शन्स असतात, लायनिंगचे फेटेमध्ये ऑप्शन्स असतात, चेक्समध्ये तीन कलर अवेलेबल असतात, बट असे फ्लोरलमध्ये जे आहेत ते फ्लोअरमध्ये पाच ते सहा कलर अवेलेबल असतात.
हां. ओके. चेक्समध्ये, हां. ओके. हे काय रेंजपासून चालू होतात?
हे एटी टू हंड्रेड या रेंजमध्ये पर फेटा बांधून विकता येतं. म्हणजे ते हा बांधण्यासाठी ते डिपेंड किती लांब आहे डिस्टन्स, पुण्यामध्ये का पुण्याच्या बाहेर आहे, तर ते डिस्टन्समध्ये बांधून पण देतो.
अच्छा. ओके. अच्छा, म्हणजे हे तुम्ही बांधून पण देता का?
हे प्रोव्हाइड ऑन the spot जाऊन बांधता येतं.
ओके. बांधून देता.
Yes
okay. मग तुम्हाला मिनिमम किती क्वांटिटी असायला पाहिजे?
फिफ्टी अँड शंभर मिनिमम फिफ्टी क्वांटिटी गरजेचं असतं.
पन्नास असेल तर तुम्ही बांधून देता.
हां, पन्नास हजार बांधून येतो. म्हणजे कोथरूड असो, विश्रांतवाडी, दिघी, कुठल्याही ऑन the spot आम्ही जाऊन बांधता येतो मॅम.
हं. बांधून देता.
Yes ma'am. ते आठ वर्षाच्या मुलापर्यंत किंवा आठ ते दहा वर्षापर्यंत तर हे ॲडजस्टेबल Fete पण आम्ही तयार करतो.
लहान मुलांसाठी. ओके.
हे पण म्हणजे वेलक्रो सिस्टीममध्ये तयार केलेलं असतं, जेणेकरून साईज कमी जास्त करता येतं या टाईपमध्ये.
अच्छा, हां, साईज कमी जास्त आहे.
त्याच्यात ऑप्शन्स असतात ऑरेंज कलर किंवा मिरवणुकीसाठी असं प्लेन ऑरेंज कलर पण यूज करता येईल गणपतीसाठीच मिरवणुकीमध्ये फर्स्ट डेला किंवा शेवटच्या दिवशी.
हं. हे आता गणपतीसाठी चालणार.
हे एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये असे Fete आणि त्याच्यामध्ये असे कलर पण अवेलेबल असतात, मरून, क्रीम, गोल्डन किंवा कस्टमाइज करून पण आम्ही तसं बनवून देतो मॅम.
कस्टमाइज करून. ओके.
जसं ड्रेस आउटफिट असेल त्याप्रमाणे आम्ही कस्टमाइज करून लहान साईजमध्ये पण बनवून देतो.
ह्याची काय रेंज चालू होते?
हे five fifty to seven fifty हे दोन रेंजमध्ये मिळून जातील मॅम.
फाईव्ह फिफ्टीपासून चालू होते. आणि कस्टमाइज करायला किती वेळ लागतो त्याला?
दोन दिवस, दोन ते तीन दिवसामध्ये बनवून जातं मॅम.
दोन ते तीन दिवस. मटेरियल पण सिलेक्ट करू शकतो का?
मटेरियल पण सिलेक्ट करू शकतात आपण, लहान साईजमध्ये, मोठ्या साईजमध्ये, तसं आपण मटेरियल सिलेक्ट करून बांधून देतो मॅम.
ओके, चालेल.